शहराच्या अंधाऱ्या कोपऱ्यात ब्लॅक कॅट नावाचा एक कुख्यात बार होता. तिथे रात्रीच्या गर्दीत रिया एकटीच बसून व्हिस्कीचा घोट घेत होती. तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक आणि चेहऱ्यावर एक कठोर भाव होता. रिया शहरातील एक प्रसिद्ध फिक्सर. तिला कोणतंही काम द्या, ती ते पूर्ण करायची. मग ते बेकायदेशीर असो वा धोकादायक. तिला कोणाचीही भीती नव्हती. एका रात्री तिच्याकडे एक नवीन क्लायंट आला. तो एक श्रीमंत उद्योगपती होता. त्याला त्याच्या मुलीला शोधायचं होतं, जी एका मुलासोबत पळून गेली होती. रियाने काम स्वीकारलं. तिला माहीत होतं, हे काम सोपं नाही. ती मुलगी शहरातून गायब झाली होती आणि तिला शोधणं म्हणजे गवताच्या गंजीत सुई शोधण्यासारखं होतं. रियाने तपास सुरू केला. तिने शहरातल्या सगळ्या बार, हॉटेल आणि क्लबमध्ये चौकशी केली. तिला कळलं, ती मुलगी एका स्थानिक गुंडाच्या संपर्कात होती. रियाने त्या गुंडाला शोधून काढलं. त्याला धमकावून तिने मुलीबद्दल माहिती काढली. तिला कळलं, ती मुलगी एका जुन्या गोदामात लपली आहे. रिया गोदामात गेली. तिथे तिला ती मुलगी आणि तिचा प्रियकर दिसला. ते दोघेही घाबरलेले होते. रियाने त्यांना सांगितलं, मी तुम्हाला मदत करायला आले आहे. तुमच्या वडिलांनी तुम्हाला शोधायला सांगितलं आहे. मुलीने रियाला सांगितलं, माझे वडील मला जबरदस्तीने एका श्रीमंत मुलाशी लग्न करायला लावत होते, म्हणून मी पळून आले. रियाला मुलीची दया आली. तिला कळलं, ती मुलगी एका चुकीच्या माणसाच्या तावडीत सापडली आहे. रियाने मुलीला आणि तिच्या प्रियकराला मदत करण्याचा निर्णय घेतला. तिने त्यांना शहरातून पळून जाण्यासाठी मदत केली. पण रियाला माहीत होतं, हे काम सोपं नाही. त्या उद्योगपतीने तिला थांबवण्यासाठी गुंड पाठवले होते. रियाने गुंडांशी जोरदार लढाई केली. ती एक प्रशिक्षित मार्शल आर्टिस्ट होती. तिने गुंडांना हरवलं आणि मुलीला वाचवलं. मुलीने रियाला धन्यवाद दिले. रियाने तिला सांगितलं, स्वतःचं रक्षण करायला शिका आणि कधीही कोणावर आंधळा विश्वास ठेवू नका. रियाने पुन्हा एकदा सिद्ध केलं, ती एक धाडसी आणि कणखर स्त्री आहे. तिला कोणाचीही भीती नाही.